तुम्ही जर दिवेआगरमध्ये आला तर हे एक बीच अजिबात मिस करू नका, ते म्हणजे आरवी बीच. याला व्हाईट सँड बीच असं सुद्धा म्हणतात. तर आज आमचा शेवटचा दिवस होता या रिसॉर्टमधला. सकाळी सकाळी वातावरण खूप छान होतं आणि इथल्या एका गार्डन स्पेसमध्ये आम्ही बॅडमिंटन स्टार्ट केलं. नंतर मस्त पोटभर नाश्ता केला. ब्रेकफास्ट आमचा इन्क्लुडेड होता इथे. आणि मस्त असा पोटभर ब्रेकफास्ट करून आम्ही निघालो आरवी बीचकडे. खरं तर आम्ही कालच आरवी बीचला गेलो होतो, पण तोपर्यंत सनसेट होऊन गेला होता आणि अंधारात एवढं काही नीट एक्सप्लोअर करता आलं नाही. ह्या बीचची खासियत आहे की याला व्हाईट सँड बीच असेही म्हणतात. खरंच याची सँड व्हाईट आहे आणि खूप स्वच्छ बीच आहे. आणि अजून या बीचची एक खासियत म्हणजे हे बीच रस्त्याला लागूनच आहे, त्यामुळे तुम्हाला एक छान सिनिक ड्राईव्हसुद्धा मिळू शकते. जर सकाळी तुम्ही गेला तर तुम्हाला ऊन आणि गर्दी जरा कमी मिळते, त्यामुळे तुम्हाला छान व्ह्यू एन्जॉय करता येतो. आम्ही बराच वेळ स्पेंड केला आहे बीचवरती आणि फोटो सेशनसाठी हे बीच खूप सुंदर आहे. त्या दिवशी स्कायही खूप छान ब्लू होतं.